नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 7 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2220 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3510 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3510 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 6900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6900 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 11,100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,100 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,350 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6330 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3525 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4560 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4535 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.